मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झालेला आहे. अनेक कंपन्यांच्या विमानसेवा अडचणीत आल्या. जगातील बँक सेवांवरही परिणाम. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झालाय. अनेक कंपन्यांच्या विमानसेवा सुद्धा आता अडचणीत आल्या आहेत. जगभरातील बँक सेवांवर याचा परिणाम झालाय. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये अचानक बिघाड झालाय. आपल्यासोबत प्रशांत माळी, सायबर एक्सपर्ट, आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडलेले आहेत. प्रशांत सर, मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झालाय. हा बिघाड कधीपर्यंत दुरुस्त होऊ शकतो, काय माहिती?
मायक्रोसॉफ्टचा जो फॅल्कन सेन्सर आहे त्याच्यामध्ये काहीतरी गडबड झाल्यामुळे सर्व्हरशी कनेक्टिव्हिटी असते प्रत्येक तुमच्या डेस्कटॉपची, ती तुटलेली आहे. त्याच्यामुळे ऑथेंटिकेशन होत नाहीये आणि ऑथेंटिकेशन न झाल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम सुरू झालाय. हा जगभरात प्रॉब्लेम आहे, कारण हा प्रॉब्लेम फक्त बँकेंनाच नाही तर stock market, stock exchange, ATM, तुमच्या इथे इलेक्ट्रिकल जे इलेक्ट्रॉनिक ऑपरेशन्सची हे असतात, डिव्हायसेस असतात, तिथे हॉस्पिटलमध्ये पण हा प्रॉब्लेम भेडसावायला लागलाय. तर अशा विविध पद्धतीने हा प्रॉब्लेम वाढू शकतो. जिकडे जिकडे मायक्रोसॉफ्ट विंडोज आहे, विंडोजचं जे जुनं ऑपरेटिंग सिस्टम आहे त्यांना इतका प्रॉब्लेम नाही, पण जे नवीन ऑपरेटिंग सिस्टम आहे आणि जे सर्व्हरशी कनेक्ट होतं त्यांना हा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. मला वाटतं पुढच्या 3-4 तासात कदाचित हा प्रॉब्लेम निवडू शकतो.
मात्र प्रशांत सर, याचं मोठं नुकसान हे आता नागरिकांना सोसावं लागत आहे आणि त्याचप्रमाणे आपण पाहिलं तर आपण सोशल मीडिया जास्त वापरतो, सगळ्या गोष्टी आपल्यासाठी आता खूप सोयीसाठी झालेल्या आहेत, त्यामुळे परंतु आता या बिघाडामुळे खरं तर मोठं नुकसान होऊ शकतं.
खूप मोठं नुकसान मायक्रोसॉफ्टमुळे पूर्ण जगाला उचलावं लागत आहे. पूर्ण धंदे सगळ्यांचे जे ऑफिसेस जिकडनं लॅपटॉप ऑपरेट करतात ते सगळे बंद आहेत. कोणी वर्क फ्रॉम होम पण करू शकत नाही. तर ही सगळी जी काही सर्वात मोठं नुकसान होतंय ते मायक्रोसॉफ्टने आपल्या खांद्यावर घ्यावं लागणार आहे आणि काहीतरी त्याची नुकसान भरपाई किंवा एक मोठं एक्सप्लेनेशन तरी आता सध्या रित्या त्याला घेऊन यावं लागेल, तेव्हाच की आपण हे जे काही सायबर हमल्यासारखं जे हमला सदृश स्थिती झालेली आहे, पूर्ण अस्तव्यस्त झालंय, त्याच्यावरती काहीतरी उपाय होऊ शकतो.
तरी काय वाटतं, किती तासानंतर याचं सर्व हे सुरळीत होऊ शकतं?
4 ते 5 कदाचित लागतील, कारण सकाळपासून तेवढेच तास झालेले आहेत जेव्हापासून असा एरर येऊ लागला आणि हे भर ऑफिस टायमिंगच्या टायमाला झालं. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की आजचा जो ऑफिसचा दिवस आहे तो पूर्णतः बुडालेला आहे मायक्रोसॉफ्टमुळे.
नक्कीच आपण पाहतोय की मायक्रोसॉफ्ट खरं तर खूप वापरला जातो, मात्र याला काही आता पर्याय आहे का, त्याच्यावरती काय सांगाल? काही तांत्रिक अडचणींमुळे आपला संपर्क हा तुटलेला आहे.